सिंधी बाजारात गणेश मूर्ती खरेदीसाठी गर्दी, चोरट्यांचा सुळसुळाट, 15 ते 20 मोबाईल चोरी, तोकड्या पोलीस बंदोबस्तामुळे चोरट्यांचं चांगलेच फावले. आज दिनांक 27 रोजी बुधवारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील सिंधी बाजार परिसरात गणेश मूर्ती खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होत असताना चोरट्यांनी मात्र डाव साधत 15 ते 20 जणांचे मोबाईल लंपास केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले असून घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सिंधी बाजारात मोठ्या प्रमाणात गणेश मूर्तींच्या विक्रीची दुकानं थाटण्यात आली आहेत. प्रत्यक्षात या ठिकाणी मूर्ती विक्रीस बंदी असतानाही प्रशासनाच्या आदेशाला धाब्यावर बसवून विक्री सुरू आहे. याच कारणामुळे आज गणेश स्थापना दिनी बाजारात तुफान गर्दी झाली होती. गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी ग्राहकांना लक्ष्य करून मोबाईलवर डल्ला मारला. विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या गर्दीच्या ठिकाणी पोलिसांचा कोणताही बंदोबस्त नसल्याचं स्पष्ट दिसून आलंय. त्यामुळे ग्राहकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा पोलीस आणि महापालिकेच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून तातडीनं या ठिकाणी सुरक्षा वाढवावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.